नमोचा सहावा हप्ता वितरणासाठी शासनाचा जी आर आला. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे शेतकरी मित्रांसाठी. नमो शेतकरी सन्मान निधीचा सहावा हप्ता जो आता शेतकऱ्यांना जमा होणार आहे, त्या हप्त्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत आणि त्या संदर्भात एक नवीन जी आर देखील आलेला आहे. हा नवीन जी आर काय आहे, याच्यामध्ये काही फेरबदल करण्यात आलेले आहेत का, संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, अनेक गेल्या अनेक दिवसांपासून नमो शेतकरी सन्मान योजनेच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. आज अखेर सहाव्या हप्त्याचा लाभासह पूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आला आहे. त्यामुळे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर सहाव्या हप्त्याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. पीएम किसानच्या हप्त्यासोबतच नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ता मिळत होता. मात्र मागील हप्त्यावेळी केवळ पीएम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर आला. त्या दिवसांपासून नमोचा हप्ता केव्हाही येईल असे प्रश्न शेतकरी करीत होते. अखेर आज याबाबतचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. शासन निर्णयानुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सहावा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येईल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, चौथा हप्ता तसेच पाचवा हप्ता वितरित करण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत सहावा हप्ता व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी यापूर्वीच्या हप्त्यासाठी वितरित अवैध निधीपैकी शिल्लक असलेल्या सहाशे त्रेपन्न पॉईंट पन्नास कोटी निधी व्यतिरिक्त रक्कम सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत शासन निर्णय झाला आहे.